नमस्कार मित्रांनो, JD NEWS आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला तेजी मंदिर अहवालासह कांद्याच्या ताज्या बाजारभावाची माहिती मिळेल. म्हणून शेतकरी बांधवांनो, कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. सध्या देशातील बाजारपेठेत कांद्याला चांगला भाव आहे. सध्या कांद्याचा भाव सोळाशे ऐंशी ते एकोणीसशे पंचाहत्तर रुपये प्रति क्विंटल आहे, ज्यामध्ये सतत वाढ होताना दिसत आहे. सरकारने कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली असून त्यामुळे कांद्याचे भाव आणखी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. देशभरातील मंडईतील कांद्याच्या किमतीबद्दल बोलायचे झाल्यास, बिहारच्या बक्सर जिल्ह्यातील मंडईत पहिल्या छोट्या जातीच्या कांद्याची किंमत एक हजार ते बाराशे रुपये प्रति क्विंटल आहे. पाटणा मंडईत बॉम्बे, यू पी जातीच्या कांद्याची किंमत आहे बाराशे ते सतराशे प्रति क्विंटल. उत्तर प्रदेशातील गौतम बुद्ध नगरच्या बाजारात लाल कांद्याची किंमत तेराशे ते चौदाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल तर प्रतापगडच्या बाजारात लाल कांद्याची किंमत बाराशे पंचेचाळीस ते बाराशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर राज्यातील मंडईंबद्दल बोलायचे झाल्यास, महाराष्ट्रातील सोलापूर मंडईत कांद्याचा किमान भाव एक हजार एकसष्ट रुपये आणि कमाल भाव तेराशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल होता. शेतकरी बांधवांनो, इतर मंदिरातील कांद्याच्या भावाबद्दल बोलायचे झाले तर, महाराष्ट्रातील अहमदनगरच्या बाजारात कांद्याचा भाव एक हजार ते बाराशे रुपये होता. महाराष्ट्राच्या पुण्याच्या बाजारात कांद्याचा भाव नऊशे ते बाराशे दहा रुपये होता. संत्रा बाजारात महाराष्ट्रातील कांद्याचे भाव नाशिकमध्ये एक हजार रुपये ते एक हजार तीनशे रुपये पर्यंत होते. लासलगावमध्ये कांद्याचे भाव सातशे पन्नास रुपये ते एक हजार एकशे रुपये पर्यंत होते. कांद्याचे भाव पाचशे रुपये ते दोन हजार एकशे रुपये पर्यंत होते. धन्यवाद.